D News Marathi, आपलं शहर आपली बातमी. नाशिक शहर व नाशिक ग्रामीण हद्दीतून दोन वर्षाकरिता तडीपार करण्यात आलेला इसम जेरबंद. गुन्हे शाखा युनिट दोनची कामगिरी. माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, माननीय प्रशांत बच्छाव पोलीस उप आयुक्त, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त श्री संदीप मिटके यांनी नाशिक शहरातील पाहिजे फरार तडीपार आरोपी इसमांवर कारवाई करण्याबाबत सूचना दिलेल्या आहेत. त्याप्रमाणे आज दिनांक पंचवीस दोन दोन हजार पंचवीस रोजी सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक शंकर काळे, बाळू शेडके, विलास गांगुर्डे, प्रेमचंद गांगुर्डे, पोलीस हवालदार नितीन फुलमाळी, पोलीस अंमलदार संजय पोटिंदे असे नाशिक रोड पोलीस ठाणे हद्दीत पाहिजे आरोपी व हद्दपार आरोपी यांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई कामी पेट्रोलिंग करीत बिटको चौक येथे आलो असताना सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक बाळू शेडके यांना गोपनीय माहिती मिळाली की नाशिक शहर व ग्रामीणमधून हद्दपार झालेला इसम नामे सचिन मोहन बाबर हा सिन्नर फाट्याकडून एक लहराकडे जाणाऱ्या परिसरात वावरत आहे. अशी माहिती मिळाल्यावरून सदर बातमी सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, प्रभारी अधिकारी, गुन्हे शाखा युनिट दोन यांना देऊन त्यांनी आम्हास कायदेशीर कारवाई करण्याचे आदेशित केल्याने नाशिक शहर व ग्रामीण हद्दीतून दोन वर्षाकरिता हद्दपार केलेला इसम नामे सचिन मोहन बाबर हा भाजी मार्केट गेटच्या समोर सार्वजनिक रस्त्यावर उभा असल्याचे दिसून आल्याने त्यास सापळा रचून ताब्यात घेऊन विचारपूस करता त्याने त्याचे नाव सचिन मोहन बाबर, वय सत्तावीस वर्ष, राहणार एकलहरा रोड, सैलानी बाबा दर्गा, अरिंगडे मळा, सिन्नर फाटा, नाशिक रोड असे सांगितले. त्यास नाशिक रोड पोलीस ठाणे येथे हजर करून सदर आरोपी याचे विरुद्ध नाशिक रोड पोलीस स्टेशन येथे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक बाळू शेडके यांनी फरियाद देऊन मपोका कलम एकशे बेचाळीस प्रमाणे गुन्हा दाखल केलाय. सदर कामगिरी माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उप आयुक्त गुन्हे श्री प्रशांत बच्छाव, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे श्री संदीप मिटके यांचे मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोन कडील सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक शंकर काळे, बाळू शेडके, विलास गांगुर्डे, प्रेमचंद गांगुर्डे, पोलीस हवालदार प्रकाश महाजन, नितीन फुलमाळी, पोलीस अंमलदार संजय पोटिंदे अशांनी केली आहे.